जय शिवराय मित्रांनो, माझं नाव Pratik Sudhir Chavan. तर आता वाजलेत रात्रीचे 3 आणि मी निघालोय प्रतापगडावर. तर मागचा जो व्हिडिओ होता माझा रायगडाचा व्लॉग, त्याला तुमचा चांगला प्रतिसाद मिळाला, म्हणून मी आता ठरवलंय की गड किल्ल्यांची पण सिरीज बनवायची. तर आजच्या व्लॉगमध्ये काही मी प्रवास दाखवणार नाही आहे, कारण की आपला रस्ता तर तोच आहे, म्हणजे पनवेल, कोलाड, माणगाव, महाड, पोलादपूर. त्यामुळे हा आपला मुंबई गोवा हायवेच आहे. आणि जेव्हा पोचेन तिथून मग आपल्या ब्लॉगला सुरुवात करेन आणि प्रतापगडाचं सगळं दर्शन तुम्हाला देईन. तर भेटूया. हां, सो गाईज, आपण आता पोचलो आहोत प्रतापगडाच्या प्रवेशद्वाराशी. इथून एक 10 मिनिटाचा रस्ता जो प्रतापगडाच्या अगदी पायथ्याशी आपल्याला घेऊन जातो. तिथे गाडीसुद्धा जाते आणि गाडीने आपण आता प्रतापगडाच्या अगदी पायथ्याशी पोचत आहोत. तर आता आम्ही पोचतोय, ऑलमोस्ट पोचतोय गडाच्या इथे. आता आम्ही थोडं खाली आधी थांबलोय. इथे समोरच एक शिवकालीन खेडेगाव नावाचं एक हे आहे, म्हणजे एक म्युझियम टाईप आहे. तिथे कदाचित गेलो तर जाऊ आम्ही, पण आता समोरून आपल्या जो प्रतापगडाचा बुरुज आहे तो दिसतो, तो बघून घ्या. हा आपल्या प्रतापगडाचा बुरुज, किती विहंगम दृश्य आहे बघा. जय शिवराय मित्रांनो. तर आता माझ्या मागे बघू शकता, मी एक्झॅक्टली प्रतापगडाच्या पायथ्याशी पोचलेलो आहे. व्लॉगला सुरुवात करतोय. हे बघा, प्रतापगडाच्या डागडुजीचं काम चालू आहे मला वाटतं. गड फिरणार आहोत. गडावरची माहिती जी मला माहिती असेल ती मी सांगेन, आणि इथे आम्हाला जर गाईड दादा भेटले तर ते सुद्धा आम्ही त्यांच्याकडून सुद्धा माहिती घेऊ. स्टे ट्यून.
महाराजांनी जसा त्याचा कोतळा बाहेर काढला होता ना, तो सीन तिथे उभा करतायत. मग ते बनवल्यानंतर आता पब्लिकला एंट्री करणार सर. प्रतापगडचा पायथा बरं का.
बरोबर.
खान इकडे आला नाहीये, जिकडे भेट झाली तिथेच त्याला मारला आणि तिथेच महाराजांनी त्याची कबर बांधली. हा समोर एक किल्ला बघा सर, मधुमकरंदगड बघा, शेवटचे 2 माउंटेन बघा, दिसले का?
हो.
ट्रेक आहे बरं का.
हो.
गाडीचा रस्ता जात नाहीये.
अच्छा.
मग कसं जायचं? जंगलातनं ट्रेक करत. मग तिथे जातात प्रत्येकाच्या ट्रेकिंगवरती अवलंबून आहे सर.
किती वेळ लागतो साधारण?
म्हणजे जसं तुम्ही चालाल तसं त्या हिशोबाने. त्याच्यामुळे लांबून पाहताना आपल्याला ती कंटिन्यू वाटते, जॉईंट वाटतं. पंडित नेहरू आले त्यावेळेला पायऱ्या झाल्या बघा, त्याच्यामुळे आता सोपं झालं.
1600 फुटाचे स्मारक बांधणार आहेत महाराजांचं.
रायगड 65 किलोमीटर आहे बरं का इकडनं.
हो.
इथून बाय कार घेऊन उतरा ना आपण,
इतका मोठा राजाचा,
हां,
त्याला 2-2.5 तास लागतात.
आपण आपल्या राजाला डोळे भरून नीट पाहू पण शकणार नाही खरंच.
महाराज घोड्यावरती यायचे रायगडावर. आपण अर्धा तासात बसू शकत नाही.
लाकूड आहे का माहिती?
दाखवलं तसंच आहे.
हे त्याचं नाव का इथे त्याच्यामुळे महिला
याचं पण नवीन काम चालू असेल की हातच.
हा
हा लावता नाही येणार ना ते.
नाही
ते तुटलंय. हो.
दोन दगड बघा. हे मशाल स्टँड आहे.
अच्छा.
आपण काय यूज करतो? Candle stand.
Candles.
मग त्या काळात तर लाईटच नव्हती ना, मशाल अडकवायचे. मशाल स्टँड. हा चौतारा बघा, दिवडी याला बोलतात, दिवडी.
दिवडी.
पारेकरी बसायची जागा. दरवाजा बंद झाला की आपले मावळे बसणार इथे आराम करायला, गस्त घालायला. दिवडी बोलतात, पारेकरी बसायची जागा. आणि समोर तोफ आहे बघा सर, ओरिजिनल आहे. तोफेचं रेंज आहे 2.5 किलोमीटर.
2.5 किलोमीटर.
तोफेचा मारा जाऊ शकतो 2.5 किलोमीटर. वजन 650 किलो आहे बरं का सर. पण ही तोफ इथे नव्हती, ही तोफ आपल्या लोकांना पाहायला इथे आणून ठेवली आहे.
अच्छा. अच्छा.
या तोफेची जागा आपल्याला वरून पाहायची आहे. पुस्तक इतिहासाचं
अच्छा.
हम्म.
चौथीचं.
चौथीचं.
मी शिवाजीराजे भोसले बोलतोय. पिक्चर पाहिला असेल तुम्ही, शूट झालं ना सर, महेश मांजरेकर.
हम्म. हम्म.
हो.
हम्म.
पोवाडा आहे बघा शेवटला, ते शूटिंग तिकडे झालं.
हम्म.
किंवा इंटरनेटला गुगलला जरी आता सर्च मारलात ना तुम्ही, तुम्हाला हाच फोटो पाहायचा आहे.
हम्म.
ह्याच्याच खाली तुमची कार उभी आहे, जिथून आपण चालायला स्टार्ट केलंय.
अच्छा.
याला बुरुज बोलतात मराठीमध्ये.
बुधे.
शत्रूवरती नजर ठेवायची जागा, वॉच टॉवर किंवा चेक पोस्ट.
जागा. हां.
असे किती टॉवर आहेत सर? 4 आहेत गडाच्या 4 कोपऱ्यामध्ये. मग चारी साईडून शत्रूवरती वॉच करायचं.
अच्छा.
पण ज्यावेळी महाराजांनी अफजल खानाला मारलं, कोतळा बाहेर काढला ना त्याचा वाघनिक्यांनी, अफजल खान मेला नव्हता.
हम्म. हम्म.
अफजल खान आपला कोतळा आतमध्ये सावरत पालखीमध्ये बसून पळून चालला होता.
हम्म.
मग हे पाहिलं कोणी? राजांचे एक सरदार होते बघा, संभाजी कावजी कोंढारकर.
हां.
महाराजांनी गडावरनं 10 लोक नेली ना शामियान्याजवळ, मग त्यातले हे संभाजी कावजी कोंढारकर.
हो, त्यापैकी एक होते.
हम्म.
त्यांनी पाहिलं की खान पळून चाललाय पालखीमध्ये बसून.
हम्म.
मग पालखी उचलणारे असतात बघा, काय बोलतो आपण, भोई.
पालखीचे भोई.
या भोईंचे पाय तोडले संभाजी कावजींनी तलवारीने. या अफजल खानाचं मुंडकं कापलं आणि जसा झेंडा अडकावलाय ना आपण, त्याच बुरुजामध्ये खानाचं मुंडकं अडकवलं
हम्म.
बापरे.
भाल्यामध्ये. नंतर खानाचं मुंडकं इथून नेलं पुण्यामध्ये. पुण्यामध्ये राजगड येतो, पहिली राजधानी, जिकडे जिजामाता राहत होत्या.
राजगडावर. हो.
हां.
मग त्यांना दाखवायला अफजल खानाचं मुंडकं तिकडे नेलं. आज अफजल खानाच्या मुंडक्याची कबर आहे ना, ती राजगड पुण्यामध्ये, आणि त्याच्या बॉडीची कबर आहे प्रतापगडचा पायथा.
हो.
एकच माणूस असेल ना महाराष्ट्रात आपल्या ज्याच्या दोन दोन कबरी आहेत, तो म्हणजे अफजल खान.
ज्याच्या दोन कबरी आहेत. अफजल खान.
मगाशी तोफ पाहिली आपण दरवाजात, बघा तिकडे होती.
हो. अच्छा.
आज पावसामध्ये पुढची फ्रंट साईड पडली, मेंटेन चालू आहे, रिफरिंग चालू आहे, तो बघायला इकडे शिफ्ट केली.
अच्छा.
हा बुरुज आहे, हा ग्राउंडला आहे बरं का सर.
ओके.
सगळ्यात उंच बुरुज आहे ना तो 1800 फूट हाईटला आहे.
अच्छा.
मग तेवढ्या हाईटला आपल्याला जायचं आहे.
ओके.
जिकडे गेल्यानंतर तुम्हाला कोकण दर्शन होईल, रायगड किल्ल्याची बॅक साईड, आणि जिकडनं बघायची तुम्हाला गडाची फ्रंट साईड.
Front side.
ही साईडला तटबंदी आहे ना गडाची, किती आहे टोटल? 5 किलोमीटर.
अच्छा.
पूर्ण राऊंड आहे बरं का, 5 किलोमीटर.
ओके.
आता मध्ये आधी तुटल्यामुळे त्याचं काम चालू आहे. आणि दरवाजाच्या आतला परिसर आहे 52 एकर, छोटा किल्ला आहे 52 एकर बरं का. त्या डोलीमध्ये बसून वरती मंदिर, फक्त महाराज जाणार बरं का सर.
वरती मंदिर.
हां.
राजमार्ग आपला मावळा इकडनं जाणार घोड्यांवरती.
राजमार्ग.
हा, आज महाराजांची बराबरी आपण नाही करू शकत. या गडाचे मालक जर इकडे आले ना, उदयनराजे भोसले, उंच आहे बघा, हाईट जास्त आहे ना, सह्याद्री आहे बरं का सर. सह्याद्रीच्या पर्वतरांगा किंवा काय बोलतो आपण, Western Ghat, Sahyadri ranges.
Western Ghats.
स्वराज्य वाढेल, आपली ताकद वाढेल. पण फार गर्विष्ठ होता मोरे.
हो.
काय बोलला मोरे महाराजांना? येता जावळी जाता गवळी. म्हणजे तुम्ही जावळीत याल तर तुम्ही जिवंत परत जाणार नाही. मग बऱ्याच वेळा सांगून हा मोरे ऐकत नाही ना. काय केलं महाराजांनी 1655ला या मोऱ्यावर युद्ध केलं. मोरे पळाला बरं का इकडनं. हा मोरे पळाला कुठे? रायगड.
रायरीला.
रायगडचं त्यावेळेला पाणी लागलं, मग पिण्यासाठी पाणी भेटलं आणि इथूनच दगड काढून आहे ना किल्ल्याची तटबंदी बांधली. हाच ब्लॅक स्टोन यूज केला बघा सर. बघा, बघितलं का तुम्ही? हा दगड आहे ना बाहेर आणलेला नाहीये, हाच ब्लॅक स्टोन त्यांनी यूज केला बघा. म्हणजे निसर्गाने तेवढीच महाराजांना साथ दिली, पिण्यासाठी पाणी आणि किल्ला बांधायला दगड.
इथे कुठं पन्हाळ्यापर्यंत
त्या
हो, त्याच
जिंकले
दिवशी नाही, त्या दिवशी निघाले.
दिवशी, त्या दुसऱ्या दिवशी हां
त्या 9 दिवसात ना
हां,
पूर्ण एरिया महाराजांनी कॅप्चर केला.
कॅप्चर केला.
11,000 सैनिक आपलं.
त्या दिवशी निघाले.
अफजल खानाबरोबर त्याचा मुलगा आला होता फाजल खान, तो पळाला.
फाजल खान तो पळाला.
महाराजांचा एक सरदार फितूर झाला तिकडे, खंडूजी खोपडे.
हम्म.
ज्या वाटेवरती खंडूजीला ठेवला होता ना महाराजांनी, हातामध्ये कॅरी करायचं. हँड कॅनन आहे बरं का, किंवा खांद्याला कसं बॅग अडकून फिरतो आपण, त्या टाईपनी खांद्याला अडकून फिरायचं.
हम्म. हो.
100 kg weight आहे बरं का. मी अंदाजपंचे वेट सांगतोय, जास्त असू शकतं कमी असू शकतं. 100 kg. हे पाहिलं हॉकी स्टिकसारखं आपल्या घरामध्ये असतं बघा, पार पार कटवणी असते बघा छोटी करतो आपण, त्या काळातली पार बघा, आपल्या हातात बसणार नाहीये ना सर.
हां. हम्म. पहार. ही पहार आहे. बापरे.
पाहुण्यांनी डोंगर तोडला ती पार बघा, स्टोन कटर.
बापरे.
इकडे डोंगर तोडायला, इकडे असं दगड कटवायला पार कटवली. 40 ते 50 किलो वेट आपण 2 मिनिटं उचलू शकतो, आपण काम नाही करू शकत. आणि जसं आता यूज करतायत ना रॉकेट लॉन्चर, हे बघा, हे लोखंडी तोफा आहे, रॉकेट लॉन्चर.
हम्म.
खांद्यावरती टाकायचं आणि पेट्रोलिंग करायचं. दारुगोळा करून भरायचा फ्रंट साईडनं. इकडे बॅकला होल आहे बघा, इथे वात पेटवायची, मशाल, फायर.
बत्ती ठेवा.
जेवढ्या रेंज असेल तेवढ्या रेंजला त्या गोळ्याचा स्फोट होईल. दिसतात का?
हो.
हे स्टार आहेत, प्रॉपर स्टार आहेत बरं का, लांबून दिसत नाही आहेत ना. आपण काय केलं बघा, गंधकाच्या टिके लावले ताकी लोकांना कळलं पाहिजे.
कळलं पाहिजे.
पुढे 3 आहेत सर आणि बॅकला 3 आहेत. 600 लोकांना मारलं बरं का सर. त्यांचं नाव सुद्धा आहे. तलवारीचा जो वरचा जो एज, मूर्तीचं तोंड ठेवलं दक्षिणेकडे. हनुमानाच्या हातात काय असतो सर? गदा, पर्वत असतो बघा.
गदा. हो.
मूर्ती बघा कशी आहे, आशीर्वाद देणारी आहे. आज कुठेही पाहायला भेटणार नाही तुम्हाला. दक्षिणमुखी पाहायला भेटते आपल्याला, पण आपल्याला आशीर्वाद देणारी मूर्ती आज पाहायला भेटत नाही. या मावळ्यांना ताकद आली पाहिजे, या मावळ्यांना शक्ती आली पाहिजे ना.
हो.
मग त्या हिशोबाने महाराजांनी मूर्तीची स्थापना केली. हे पारगाव आहे बरं का सर.
हम्म.
जन्नीचा टेंबा इकडे येतो सर. हे मंदिर दिसतं ना, हा जन्नीचा टेंबा
इथे. हां हां हां.
तो ना ते मंदिर दिसतं
हे समोर दिसतंय ते.
ते छोटं मंदिर दिसतंय ते.
हां,
हां हां हां.
हम्म.
जन्नीचा टेंबा आणि पारगाव तिकडे फार मोठं युद्ध झालं बरं का सर.
हो.
हे सगळं कोयनाचा हे आहे ना परिसर,
परिसर.
हम्म.
दिसतं का तुम्हाला?
कोयनाचं खोरं.
11,000 सैनिक आपलं खानाचं
बाप,
इथे रात्रभर सगळे लपून बसलेले ना आपल्या सगळे.
कोयनाच्या काठी. हां, पूर्ण सैन्याला वेढा घातला होता आदल्या दिवशीच, आदल्या दिवशीच.
आपल्या इथे सगळे इकडे लपून बसलेले आहे.
हा, माहित नव्हतं.
पण हे खानाला माहीत नव्हतं. आणि आपल्या सैन्याला महाराजांनी सांगितलं होतं, मी जर का बरं वाईट करेल, तोफेचा आवाज करेल खानाचा, खानाला मारला किंवा न मारला, तुम्ही लढाई चालू करायची.
एक जरी पकडला की. हा. हम्म. हम्म. हम्म.
माझं काही होऊ दे.
जसा पाच तोफेचा आवाज झाला ना, त्याच्या सैन्याला काय वाटलं की आपल्या सरदाराने किल्ला जिंकला आणि आपल्या फौजेने अचानक हल्ला चढवला.
हम्म. हम्म. हम्म.
जिकडे वाटा भेटेल तिकडे सैन्य पळत गेलं त्याच्या, त्याच्यामुळे जास्त फौज त्याची कापली.
हम्म.
जो कोण शेवटला राहील ना, दरवाजा लावल आणि पुढे निघेल. आणि पॅक होतं सर, झाडीतनं जंगलातनं, नवीन माणसाला नाही कळत ना.
हो. नाही कळणार.
आणि नवीन माणूस डायरेक्ट इकडे नाही येऊ शकत, शत्रू इकडे डायरेक्ट नाही येऊ शकत, कळत नाही ना सर.
कळत नाही.
हम्म.
ज्याला माहिती आहे तोच इकडे येणार आहे. आणि शत्रू जरी आला डायरेक्ट इकडं तर त्याला कळत नाही ते काय म्हणून.
हम्म. हा, मग हाच हे टनल ते बाहेर निघायचं का?
इथे तटबंदीच्या बाहेर एक्झिट आहे, खाली कडा 1800 फुटाचा, पळू शकत नाही तुम्ही.
अच्छा, तटबंदीचं. हा.
काय करणार, आपला मावळा पाऊल वाटेन असा वेढा मारणार आणि इकडे येणार परत मोठ्या किल्ल्यात.
हा.
बघा मोठा किल्ला, इथे खाली मोठा किल्ला आहे, इकडे यायचं परत रिटर्न असं राऊंड मारून, गेट बंद करायचा खाली जाऊन मेन गेट, आणि रिटर्न अटॅक करायचा.
हा. हम्म. हा.
इकडे 1800 फुटाचा कडा आहे, उतरू शकत नाही आपण. मुंबई गोवा रायगड इकडे येतो बरं का सर.
हो.
क्लायमेट जर क्लिअर असतं ना सर, वरती असा आकाशाला टेकलाला डोंगर दिसतो रायगड.
तर दिसलं असतं. नाही, आज पण धुकं आहे पूर्ण.
हा रोड गेला रायगडला 65 किलोमीटर, 2 ते 2.5 तास बरं का,
हो.
हा.
बाय कारने आपल्याला 1.5 तासात यायचे महाराज घोड्यावरती.
हो. बापरे.
हां, 45 किलोमीटर.
त्या काळातलं डिस्टन्स रायगड.
हां.
तेच तर मग सांगितलं काय त्यांनी, तेच सांगितलं.
आपल्याला 2.5 तास लागतो. आपल्याला 2.5 तास लागतो आज बाय कारने. आयुष्य घोड्या.
हम्म.
हे झाड बघितलं का?
हम्म.
खालनं पाऊल वाटा, भिंत लागली बघा, तटबंदी.
हां. हो.
हम्म.
मोठा किल्ला स्टार्ट झाला.
हां.
मावळा जाणार कुठं? मोठ्या किल्ल्यात.
हम्म.
दरवाजा बंद करणार खाली जाऊन आणि रिटर्न अटॅक करणार.
हम्म.
हम्म.
शत्रू पळू शकत नाही खाली.
नाही.
आपण आता वर आलोय ना, समजा आपण शत्रू आहे, आपण पळू शकत नाही ना.
हो.
हम्म.
कुठे बघा ना चारी साईडला, किंवा खालचा माणूस बघा चढून येऊ शकत नाही, किंवा शत्रू या गडाला बाहेरनं वेढा देऊ शकत नाहीये.
नाही. वेढा द्यायला जागाच नाहीये.
वेढा देणारा वेढा होईल.
<laughs>
माउंटन संपत नाही ना, वेढा कुठून देणार तुम्ही? आपला मावळा सुद्धा गड सोडून पळू शकत नाही बघा.
पळू शकत नाही. हा.
तुम्ही लढा शत्रूशी, नाहीतर कड्यावरनं उड्या टाकून मारा.
हां.
मग उड्या टाकून मरण्यापेक्षा लढून मरायचं. जंगली प्राणी अटॅक करणार तर वाघ आणि अस्वल होते या जावळीत, आज
अर्थात.
काय वाघाला पण काय राहणार आहे खायला इकडनं पडल्यावर.
उरला फक्त बिबटे.
किमा.
त्याच्यापेक्षा उंच रायगडचा टकमक टोक. पंडित जवाहरलाल नेहरू, भारताचे पहिले प्राईम मिनिस्टर,
अच्छा.
हे दोन ठिकाणी केलं त्यांनी.
1957 त्यांनी उद्घाटन केलंय. मूर्तीचे आर्किटेक्ट मुंबईमध्ये राहतात बरं का, विले पार्ले, रामचंद्र पांडुरंग कामत.
अच्छा.
मूर्तीचे 17 पीस आणल्या.
हां, आणि ते जोडले.
वजन किती आहे? 4,500 किलो.
बापरे.
17 पीस.
17 पीस इथे आणून जॉईन केला, गॅस वेल्ड केला आणि 1957ला मूर्ती इथे बसवली आहे बरं का सर.
ओके.
नवीन वाटते ना अजून.
1957. हो, अगदी.
पंचधातूवरती काही इफेक्ट होत नाही सर.
आमच्या MLAच्या हाताखाली एक मूर्ती बनली, ते हवेने तुटली. हम्म.
आणि काही जण सांगतात महाराज आजारामध्ये गेले, पण आज पुतळे आर्किटेक्ट करतात ना, काही सिम्बॉल आहे बघा सर. ही घोडी आहे कृष्णा.
हम्म.
घोडीचा बघा एक पाय वरती आहे.
हो.
एक पाय वरती म्हणजे जो कोण हा योद्धा बसलाय घोड्यावरती त्याचा मृत्यू झाला आजारामध्ये.
हम्म.
हे सिम्बॉल आहे बरं का सर, हे साईन आहे त्याचं.
अच्छा. ओके.
जर घोड्याचे पुढचे दोन्ही पाय वरती असतील तर त्या योद्ध्याचा मृत्यू झाला युद्धामध्ये.
हम्म. अच्छा.
फॉर एक्झाम्पल बघा राणा प्रताप, झाशीची राणी, कोल्हापूरला गेलाय ना तुम्ही, दारा राणी आहे बघा तिकडे, घोड्याचे दोन्ही पाय
हो, त्यांचे दोन्ही पायवरती असतात. हो. हो.
दोन्ही पायावरती.
वरती आहे. मग ते लढाईमध्ये गेले, युद्धामध्ये गेले आणि घोड्याचे चारही पाय जर खालती असतील ना जमिनीवरती तर मग नॅचरल डेथ, नैसर्गिक मृत्यू.
हम्म. हम्म. अच्छा.
तो योद्धा भरपूर वर्ष जगला, वय झालं, म्हातारा झाला आणि तो गेला.
तर समोर जो आपण बघतोय तो मुख्य बुरुज प्रतापगडाचा. याच बुरुजावरती आपले जे अफजल खानाचं मुंडकं महाराजांनी इथे लटकवलं होतं. संभाजी कावजींनी जेव्हा मुंडकं मारलं अफजल खानाचं, ते याच बुरुजावरच्या खांबावर लटकवलं होतं, जिथे आपला आज भगवा फडकतोय. किती स्वाभिमानाची गोष्ट आहे.